रस्त्यावर फेकलेली रोपे जंगलात नेण्यासाठी माहूर वन विभागाचा आटापिटा. जेसीबीने सागवानी झाडे तोडून नवीन रस्ता तयार, रोपे लावल्याचा दिखावा. नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर तालुक्यातील मौजे शेख फरीद बाबा दरगाह समोरील रस्त्यावर फेकून देण्यात आलेल्या रोपांबाबत वृत्त प्रसिद्ध होताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घाई गडबडीत रात्रीच ट्रॅक्टरमधून ती रोपे जंगलात नेण्याचा आटापिटा सुरू केला आहे. यासाठी जेसीबीद्वारे जंगलातील उभी असलेली अनेक सागवानी झाडे तोडून नवीन रस्ता तयार करत रोपे फेकण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडूभाऊ राठोड पालाई गुडाकर यांनी ही बाब स्वतः जंगलात पाहणी करून स्थानिक प्रशासनाकडे निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. गेल्या 4 वर्षापासून वन विभागाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी रोप लागवडीसाठी खर्च करण्यात आला असल्याचे दाखले दाखवले जात आहेत. शेतकऱ्यांची शेते भाड्याने घेऊन रोपवाटिका तयार केल्या, परंतु अनेकांना भाड्याची रक्कम अद्याप मिळालेली नाही. मजुरांच्या नावावर खड्डे खोदल्याचे दाखवले गेले, मात्र प्रत्यक्षात जेसीबीने कामे केल्याचे तक्रारीत नमूद आहे. नागरिकांनी अनेकदा जिल्हा वन अधिकारी केशव वाबळे यांच्याकडे तसेच वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे तक्रारी केल्या, मात्र चौकशी संदर्भात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी माहूर वनपरिक्षेत्र कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी गेल्या 4 ते 5 वर्षापासून अभय घेत ठाणं मांडून बसल्याचा आरोप होत आहे. या प्रकाराकडे पालकमंत्री अतुल सावे, जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोथुल्ला आणि तहसीलदार अभिजित जगताप यांनी तातडीने लक्ष केंद्रित करून दोषींवर कारवाई करून गेल्या 4 वर्षाचा कारभार तपासल्यास मोठे घबाड उघड होईल, असे मत सामाजिक कार्यकर्ते बंडूभाऊ राठोड यांनी व्यक्त केले आहे.
मी बंडू राठोड पालाईगुडा. काल इथून येत असताना 400-500 झाडं लावारीस पडून होती. ती बातमी आम्ही वृत्तपत्रामध्ये दाखवली. त्याच्यानंतर रातोरात झाड कुठं हलवली की नदीपात्रात, पैनगंगेच्या नदीपात्रात टाकून दिली. ते आजच्या वेळेला झाडे नाही आहे आणि हे झाडं कुठं फेकण्यात आली याचा आम्ही सोक्षमोक्ष लावून याचा शोध लावणार आहोत. आणि ज्या कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये अलगर्जीपणा केला असेल या कर्मचारी अधिकाऱ्यावर उच्चस्तरीय चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा वनमित्रांनी धरणं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.